नमस्कार. एक सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री, निर्माती व दिग्दर्शिका हिच्याबाबत एक अतिशय धक्कादायक घटना समोर येत आहे. या सुप्रसिद्ध मराठमोळ्या अभिनेत्रीच्या घरात पहाटे साडेतीन वाजता चोरी करण्यात आली आहे. मराठी चित्रपटातील सुप्रसिद्ध दिग्दर्शिका, निर्माती व अभिनेत्री स्वप्ना जोशी वाघमारे यांच्या अंधेरी पश्चिम येथील सहाव्या मजल्यावरील थ्री बी एच के फ्लॅटमध्ये एका चोरट्याने फिल्मी पद्धतीने एंट्री केली. टी शर्ट आणि शॉर्ट्स परिधान केलेल्या चोराने ड्रेनेज पाईप चढून फ्लॅटमध्ये प्रवेश केला. रविवारी पहाटे साडेतीन वाजताच्या दरम्यान ही घटना घडली. तो चोर फ्रेंच विंडो उघडून अभिनेत्रीच्या घरामध्ये शिरला. तिथे त्या चोराला एक पर्स सापडते. त्यातून तो सहा हजार रुपये काढतो, परंतु लॅपटॉपकडे दुर्लक्ष करतो. कदाचित पाईपवरून खाली सरकताना लॅपटॉपचा अडथळा होण्याचा विचार त्याच्या डोक्यात आला असेल, असं स्वप्ना वाघमारे जोशी यांनी सांगितलं आहे. त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असून पोलीस आता अधिक तपास करत आहेत.